छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लामकाना वाडी येथे शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमुळे 3 कुटुंबांचं राहतं घर, संसार उपयोगी वस्तू, साहित्य, धान्य सर्व जळालं. यामुळे आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी माजी विधानसभा अध्यक्ष तथा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे नाना यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या वतीनं तिन्ही कुटुंबियांसाठी सर्व संसार उपयोगी साहित्य देत 45,000 नगदी प्रत्येकी 15,000 रुपये मदत केली आहे.
संकट काळात आपत्तिग्रस्त कुटुंबाच्या पाठीमागे उभे राहणे ही सामाजिक जबाबदारी असल्याने समाजातील प्रत्येक घटकाने अशा आपत्ती प्रसंगी धावून जावे. या आपत्तीप्रसंगी आपत्तीग्रस्तांच्या दुःखाचा थोडाफार भार हलका करू शकल्याचे आत्म्याचे समाधान वाटते, असे माजी विधानसभा अध्यक्ष आमदार हरिभाऊ बागडे यांनी म्हणाले. यावेळी आपत्तिग्रस्त कुटुंबाचे प्रमुखाने संकट काळात हरिभाऊ बागडे यांच्या रूपाने विठ्ठल धावून आल्याची भावनिक प्रतिक्रिया दिली. या प्रसंगी त्यांच्यासमवेत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रामराव शेळके, भाजपा तालुका अध्यक्ष राधाकिसन पठाडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्रीराम शेळके, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष सज्जनभाऊ बागल, माजी उपसभापती अर्जुनभाऊ शेळके, सुदामभाऊ ठोंबरे, शेकाटा सरपंच बाबासाहेब वाघ, सुदाम पवार, सोमनाथ गायके, विजय काळे आदींची उपस्थिती होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
ते त्या तिन्ही कुटुंब घरात नसताना शॉर्ट सर्किटनी आग लागली आणि त्यांचा सगळा संसार त्या घरातला जळून खाक झाला. खरं म्हणजे मी काल आलो होतो त्यावेळेला ते सांगत होते की अंगावरचेच कपडे फक्त राहिलेत, बाकी सगळे जळून गेलेत. त्यामुळे मग कालपासून आम्ही विचार केला की त्यांची घरं पण चांगली झाली पाहिजे आणि म्हणून आता.